पत्रकार बांधवासाठी स्टेजच्या उजव्या बाजूला जागा राखीव असणार आहे. महिलांसाठी पत्रकार बांधवांच्या पाठीमागं महिलांसाठी जागा आरक्षित असणार आहे. या ठिकाणी महिला पण पक्षप्रवेश रेखाताई शेळगावकर यांच्या वतीने त्यांच्या त्यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहे. त्यांच्यासोबत बऱ्याच प्रमाणात महिला मंडळी असणार आहे, त्यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहे. सर्वांना विनंती कृपया आपण बसून घेण्याची कृपा करावी. धन्यवाद.
या ठिकाणी सुंदर अशी एक रचना आपल्या समोर सादर करत आहोत, लक्षात सुद्धा. या मराठ्याच्या मातीमध्ये, महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक सूर्य उगवला आणि म्हणून सादर करत आहोत पुढील शिवरचना. हा गिरशिखरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, गिरशिखरी किरीटा परी, गिरशिखरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, गिरशिखरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा
तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
गिरशिखरी किरीटा परी, गिरशिखरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, गिरशिखरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा. मग उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
हा. युगा युगाचा गड अंधार, युगा युगाचा गड अंधार, यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार.
यवन चाकरी करी सरदार.
हा हो, युगा युगाचा गड अंधार, युगा युगाचा गड अंधार, यवन चाकरी करी सरदार.
यवन चाकरी करी सरदार. यवन चाकरी करी सरदार.
मराठ मर्दा होऊन स्फूर्ता, मराठ मर्दा होऊन स्फूर्ता, मराठ मर्दा होऊन स्फूर्ता, छाटेल शत्रूच्या भुजा. उगवला तारा, उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
हा हा. नायगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस मेळावा या कार्यक्रमामध्ये, या सोहळ्यामध्ये सहभागी होत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे सहर्ष स्वागत. आजूबाजूला न थांबता आपण पेंडॉलमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आदरणीय माननीय नांदेड जिल्ह्याचे खासदार आदरणीय श्री प्रतापराव पाटील दादा चिखलीकर, प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांचं सुद्धा थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपण आजूबाजूला न थांबता पेंडॉलमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. आपल्याला ऊन लागू नये म्हणून अतिशय सुंदर अशी कार्यकर्त्यांनी व्यवस्था केलेली आहे. तरी मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करते की
सर्वांना विनंती आहे बसून घ्यायचं आहे. सन्माननीय रेखाताई शेळगावकर व त्यांच्या टीमचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सन्माननीय रेखाताई शेळगावकर,
आणि म्हणून
जिल्हा सरचिटणीस काँग्रेस, त्यांचाही या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होतो आहे. त्यांचंही मी त्यांच्या टीमचं मनापासून स्वागत करतो.
तळपे हाती तळपे हाती रणी तलवार, तळपे हाती नंगी तलवार, होऊनी राणा कृष्ण बलसार.
होऊन राणा कृष्ण बलसार, होऊन राणा कृष्ण बलसार,
तळपे हाती नंगी तलवार, तळपे हाती नंगी तलवार, होऊनी राणा कृष्ण बलसार.
होऊन राणा कृष्ण बलस्वार, होऊन राणा कृष्ण बलस्वार.
हर हर करी तडीच्या पारी, हर हर करते तडीच्या पारी, उधळला राजाच्या फौजा. उगवला तारा, उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
गीताचा शेवट आहे, लक्षात सुद्धा. भवानी आईचा कृपा वरदान, भवानी आईचा कृपा वरदान, निर्दयी खानाचा करुणे वध.
निर्दयी खानाचा करुणी वध, निर्दयी खानाचा करुणी वध,
भवानी आईचा कृपा वरदान, भवानी आईचा कृपा वरदान, निर्दयी खानाचा करुणे वध.
निर्दयी खानाचा करुणी वध, निर्दयी खानाचा करुणी वध.
दाखवून येऊन करीत दैना, दाखवून येऊन करीत दैना, मातीत मिळवला पैसा. उगवला तारा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा
गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहाने भगवा ध्वजा. गिरशी खरी किरीटा परी, लहाने भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. गरजा शिवाजी राजा, गरजा शिवाजी राजा, गरजा शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की सुंदर असं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती आधारित सुंदर असं गीत या ठिकाणी स्वरसंचाच्या वतीने सादर झालेले आहे, ज्यांच्या आपण परवाच मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदाने आज तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी झालेली आहे.
जय.
या अखंड विश्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्यावरती आधारित सुंदर असे या ठिकाणी गीत सादर झालेले आहे. मी सर्व नागरिकांना, कार्यकर्त्यांना विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी पेंडॉलमध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. अवघ्या थोड्याच वेळामध्ये या नायगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मेळावा, सभासद नोंदणीचा शुभारंभ आणि पक्षप्रवेश सोहळा, विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने या जिल्ह्याचे लोकप्रिय नेते, राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्याचे नेते, माननीय माजी खासदार तथा विद्यमान आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचे या ठिकाणी नायगाव नगरीमध्ये थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष धर्माधिकारी साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस सन्माननीय विक्रांतजी विक्रमजी देशमुख साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. वसंतजी सुकाबे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. संभाजी.
मोक साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेले आहे. सन्माननीय रणजित पाटील हिवराळे, बिलोली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दीपकरावजी पाटील चोळाकेकर यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नायगाव तालुका शहर अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक जीवन पाटील यांचंही या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो व नायगाव विधानसभा मतदारसंघातून आलेल्या सर्व नागरिकांना विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी या ठिकाणी पेंडॉलमध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. सन्माननीय जिल्ह्याचे लोकप्रिय माजी खासदार तथा विद्यमान आमदार सन्माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांचं नायगाव नगरीमध्ये आगमन झालेले आहे. सर्वांना विनंती, आपण पेंडॉलमध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी पेंडॉलमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. बसून घेण्याची कृपा करावी. अतिशय सन्माननीय माजी खासदार तथा लोहा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय लोकनेते सन्माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण बसून घेण्याची कृपा करावी.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू. हर कदम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. आ, तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है, ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
सर्वांना विनंती, आपण बसून घेण्याची
आ, भारत माता की
जय.
सर्वांना विनंती आहे, कृपया आपण बसून घेण्याची कृपा करावी. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी पेंडॉलमध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. जिल्ह्याचे लोकप्रिय माजी खासदार तथा सदा तथा विद्यमान आमदार लोकनेते सन्माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांचे या ठिकाणी या नायगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मेळावा, सभासद नोंदणी शुभारंभ व पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी विविध पक्षातील कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा आहे. या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी बसून घेण्याची कृपा करावे. कोणीही रस्त्यावरती उभा टाकू नका, एकेरी वाहतूक आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी चेअरवरती बसून घ्यायचं आहे.
ये चिखलीकर साहेब कागद नावाचं व्यवस्थित मधली.
या ठिकाणी.